मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडनं व्हिक्टोरिस एसयूव्ही ही नवी कार बाजारात आणली आहे. Kolhapur आतील शाहू मार्केट यार्डमधील के आर मोटर्सच्या अरेना शोरूममध्ये या अत्याधुनिक आणि नव्या तंत्रज्ञानाने युक्त गाडीचं अनावरण करण्यात आलं. मारुती सुझुकी इंडियानं आता भारतात नवी व्हिक्टोरिस एसयूव्ही कार बाजारात आणली आहे. ही एसयूव्ही एकूण सहा मॉडेलमध्ये ग्राहकांना खरेदी करता येणार आहे. या कारचं Kolhapur आतील के आर मोटर्समध्ये अनावरण करण्यात आलं. व्हिक्टोरिस ही एसयूव्ही शाहू मार्केट यार्ड समोरील के आर मोटर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या अरेना शोरूममध्ये विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. दोन हजार तेवीसच्या ग्रँड विटारानंतर मारुती सुझुकीची व्हिक्टोरिस ही कंपनीची दुसरी अलिशान कार आहे. त्यामुळं विक्टोरिसची स्पर्धा आता इतर नामवंत कंपन्यांच्या एस यू व्ही कारसोबत राहणार आहे. नव्या एस यू व्ही कारमध्ये वायरलेस ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो, डॉल्बी ॲटमॉससह आठ स्पीकर साऊंड सिस्टीम आहे. Ventilated front seats, connected car technology, automatic climate control, panoramic sunroof, wireless charger, adjustable driver seat, head up display अशी या कारची फीचर्स आहेत. महत्त्वाचं म्हणजे विक्टोरिसमध्ये ऑल व्हील ड्राईव्हचं ऑप्शनही मिळेल. तसंच एकदा टाकीत इंधन भरल्यानंतर ही कार बाराशे किलोमीटरचं मायलेज देईल. याशिवाय इतरही अनेक अलिशान गोष्टींचा या कारमध्ये समावेश करण्यात आलाय. कार लॉन्चिंगवेळी के आर मोटर्सचे अध्यक्ष कमलाकर सोनवणे, मॅनेजिंग डायरेक्टर करण सोनवणे, अर्जुन सोनवणे, क्रीडाईचे अध्यक्ष advocate K P Khot, general manager Ramesh Hingmire, sales manager Ajinkya Patil उपस्थित होते.